मंडळी, तुम्ही कधी वाटलेल्या टोमॅटोमध्ये रवा मिक्स करून पाहिलाय का? अर्थातच पाहिला नसेल तर अगदी पहा, मुलांना आवडणारी रेसिपी आहे. नेहमीच आपण मुलांना बाहेरचं खायला देत असतो, त्यांच्या आवडीनिवडी जपत असतो, पण अशा पद्धतीनं तुम्ही जर मुलांना घरामध्ये स्वच्छतेची काळजी घेऊन हा पदार्थ बनवून दिलात तर अगदी मुलं आवडीनं खातील आणि नंतर त्यांच्या इतका आवडीचा होईल की ते बाहेरचं खाणं विसरून जातील. एवढी सुंदर रेसिपी आहे. तर आपल्याला फक्त इथे टोमॅटो आणि रवा याच्यापासून ही रेसिपी बनवायची आहे. तर पहा, इथे सुरुवातीला आपल्याला दोन टोमॅटो घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही जितक्या क्वांटिटीमध्ये बनवणार आहात तितकं टोमॅटो तुम्हाला वापरायचं आहे. तर सुरुवातीला आपण इथे दोनच टोमॅटोचं बनवतोय, तर त्यासाठी दोनच टोमॅटो घेतलेत, लालबुंद टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे सुरुवातीला. नंतर त्याच्यातील आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. तर बिया या रेसिपीमध्ये अजिबात यूज करायच्या नाहीत. तर पहा, बिया काढून घेतल्या की हे टोमॅटो आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी जास्त बारीकसुद्धा नाही, पण मोठे ठेवले तरीही चालतील, कारण आपण हे मिक्सरमधूनच वाटून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे सुरीने आपण याचे तुकडे करून घेऊयात. तोपर्यंत इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाच आहे तर एक लाईक नक्की करून घ्या. तर अजूनही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. चला तर मग पुढे बघूयात काय करायचं. तर टोमॅटो आपण आता इथे कट करून जो घेतला होता तो टोमॅटो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. तर याच्यासोबतच जर तुमच्याकडे आलं लसूण पेस्ट नसेल तर इथे तुम्ही मिरची आणि थोडंसं आल्याचा तुकडा आणि लसूणच्या एक पाच ते सहा पाकळ्या याच्यामध्येच मिक्स करूनसुद्धा वाटू शकता. आता पुढे माझ्याकडे आलं लसूण मिरचीची पेस्ट होती म्हणून मी वापरलं नाही. तर असंच टोमॅटो वाटून घेतलं. कढई ठेवली, दोन चमच तेल घातलं, जिरा मोहरी हिंग, दोन चम्मच तीळ घातले, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स घालून घेतलं. आता पहा, आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जर तुमच्याकडे चिली फ्लेक्स घरी नसेल तर तुमच्याकडे जी लाल मिरची असते सुकलेली तीसुद्धा थोडीशी ओबडधोबड वाटून घ्यायची भांड्यातून मिक्सरच्या, ती थोडीशी याच्यामध्ये वापरू शकतात. तर आता पहा, इथे टोमॅटो आपण याच्यामध्ये सर्व मिक्स करून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला इथे टोमॅटो मिक्स करून घेतला की पूर्णपणे टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता छान परतवून घेतलं की लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये ओवा घालायचा आहे. तर इथे मी अर्धा चम्मच ओवा घेतला, तो हातावरती छान चोळून घ्यायचा, त्याच्याने अगदी छान या पदार्थाला स्वाद येतो, म्हणून चोळूनच शक्यतो करून ओवा घालायचा. नंतर पाव चम्मच हळद घालून घेतली, छान मिक्स करून घ्यायचं. आणि पुढे पहा आता आपल्याला याच्यावरती रवा घालायचा आहे, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगते, आलं लसूण मिरचीची मी पेस्ट याच्यामध्ये अर्धा चम्मच घालून घेतलेली आहे, सोबत मिरचीसुद्धा वाटलेली होती. पण मला असं वाटलं की माझा व्हिडिओ चालू आहे आणि मी त्याच्यामध्ये टाकलं, पण ती नंतर मला समजलं एडिटिंगच्या वेळी की त्याच्यामध्ये आपली ही क्लिप आलेलीच नाही, आलं लसूण मिरची पेस्ट घातलेली. जर तुम्हाला आवडत असेल, आपण सुरुवातीला चिली फ्लेक्स पण घातले तर तुम्ही घाला, नाहीतर मग मुलांसाठी छोट्या बनवताय तर नाही घातलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर पहा आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली, नक्की घाला तुम्हीसुद्धा, खूप छान चव येते. आणि नंतर पहा त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा घालून घेतला, कोरडा छान मिक्स करून घेतला सुरुवातीला, नंतर अर्धी वाटी पाणी घालून घेतलं, अर्धी वाटी पाणी घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ घातलं आणि परत एक वेळा मिक्स करून घेतलं. आता तुम्हाला इथे तुमचा रवा मोठा असेल तर तुम्हाला थोडंसं जास्त पाणी लागू शकतं, तर माझासुद्धा रवा इथे मोठा होता त्याच्यामुळे मी परत पाव वाटी पाणी घालून घेतलं. तर असं एकूण मी पाऊण वाटी पाणी घातलेलं आहे अर्धी वाटी रव्यासाठी. आता तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर बारीक रवासुद्धा तुम्ही वापरू शकतात किंवा मोठासुद्धा वापरू शकता, पण बारीक रवा असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी लागू शकतं. चवीनुसार मीठ घालून घेतलं सुरुवातीला आणि त्याच्यानंतर आता पहा याच्यामध्ये वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आणि झाकण ठेवायचं आणि एक छोटीशी दोन ते तीन मिनिटाची लो फ्लेमवरती वाफ काढून घ्यायची. आता वाफ काढून घेतली की हे सर्व मिश्रण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकतात सर्व मिश्रण ताटामध्ये थंड करून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथे मी काही चीज घेतलेलं आहे आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. तर आता इथे लगेचच आपला जो रवा आणि रवा आणि टोमॅटोचं जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते सर्व आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. अगदी चिकटपणा आला पाहिजे, छान चपातीच्या पिठासारखं छान अगदी मळून घ्यायचं, मर्दून घ्यायचं. तर आता नेहमीचा उपमा आपण खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळला आहात तर नक्कीच ही रेसिपी एकदा करून पहा. अगदी मोठेसुद्धा आवडीनं खातील आणि छोटेसुद्धा आवडीनं खातील, परत बाहेरचं कधी खायला मागणार नाहीत छोटी मुलंसुद्धा.
एवढं छान अगदी. आणि चीज म्हणजे चीज घातलंय म्हणजे कुणाला आवडणार नाही सांगा बरं. तर सर्वांच्या आवडीची ही रेसिपी होऊन जाते. तर लगेचच आपल्याला एक गोळा छोटासा लिंबाच्या आकाराचा काढून घ्यायचा आहे. त्याच्या मधोमध आपल्याला चीजचा तुकडा ठेवून घ्यायचा आहे आणि लगेच वरून त्याचं तोंड छान पॅक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं गोळा तयार करून घ्यायचा आहे. परत छान एक वेळा हातावरती घोळवून घ्यायचा, अजिबात कुठेही चिरा पडल्या नाही पाहिजेत. तर अशा पद्धतीनं पॅक करायचा जेणेकरून त्याचं तोंड अगदी तेलातसुद्धा उघडलं जाणार नाही. तर अशा प्रकारे आपण सर्व हे बॉल्स इथे बनवून घेऊया. तर दुसरासुद्धा एक दाखवते, बरोबर मध्ये चीजचा तुकडा ठेवायचा आणि छान पॅक करून घ्यायचं. अशा पद्धतीनं सर्वच आपण इथे तयार करून घेऊया आणि नंतर मी तुम्हाला मग दाखवते. तर पहा इथे सर्व आपण चीजचे बॉल्स अगदी छान बनवून घेतलेले आहेत आणि कमी वेळामध्ये हा नाश्ता तयार होतो. फक्त आपल्याला रवा आणि टोमॅटोची गरज आहे, जे की आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होतं आणि असतं सर्वांच्याच घरी या गोष्टी. तर इथे पहा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला हे बॉल सगळे तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जेव्हा तेलामध्ये सोडतो त्यावेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि एखाद मिनिटानंतर मीडियम फ्लेमवरती छान हे सगळे बॉल्स आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात इथे आता सर्व हे बॉल्स आपण तळून घेतलेत. आता हे काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे अगदी छान अगदी मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तर हे सर्व बॉल्स आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. मी मुलासाठी बनवत होते तर त्याच्या टिफिनसाठी म्हणून मी अगदी थोडेसे काढून घेतले आणि बाकीचे मी बनवायचे साईडला ठेवून दिलेत. तर तेवढ्या पिठामधले मी अर्धे बनवलेत आणि बाकीचे अर्धे तसेच ठेवून दिले, ते नंतर बनवेन. तर आता इथे सॉससोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा मग मायोनीजसोबत किंवा मग हिर हिरवी तिखट चटणी असेल तर त्याच्यासोबतसुद्धा तुम्ही हे एन्जॉय करू शकता. मग काय गरमागरम केले की गरमागरम खायलासुद्धा घेतले की त्याचं जे सुख असतं ते काय वेगळंच असतं. मग काय अगदी मोठ्यांनासुद्धा तुम्ही देऊ शकता, त्यांच्यासुद्धा आवडीचं होऊन जाता हा पदार्थ आणि छोट्यांच्यासुद्धा. मग नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीनं एक वेळा ही रेसिपी बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंटसुद्धा करून सांगा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.